हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज खूप गरम होतं आहे आणि खूप वादळ आणि पावसाचंही वातावरण आहे. चला तर मग बघूया पाऊस आणि किती वारं वगैरे आहे ते. शक्य होईल तेवढं मी तुम्हाला शूट करून दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. असेच सपोर्ट करा, जास्तीत जास्त प्रेम असू द्या. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करूया. पाऊस चालू आहे ना खूप.